मित्रांनो, गेल्या कित्येक शतकांपासून आपला भारत देश गुलामगिरीच्या अंधकारात जखडलेला होता. आधी मुघल, मग इंग्रज आणि त्यानंतर इथल्याच उच्चवर्णीय लोकांनी जातीयतेचा कहर मांडला होता. आणि तीच गुलामगिरी नष्ट करून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटना लिहून दिली. पण आताचे शासनकर्ते खरंच संविधानाच्या चौकटीत राहून राज्यकारभार चालत आहे का, याच प्रश्नाचे उत्तर घेऊन आज मी तुमच्यासमोर एक कविता मांडत आहे. कवितेचं नाव आहे अहिंसेचा बुद्ध हवा. जय भीम मित्रांनो, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर कमेंट्समध्ये जय भीम लिहायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गळ्याभोवती फास शेवटी घट्ट होणार, गळ्याभोवती फास शेवटी घट्ट होणार, मानवतेचे शत्रू आज ना उद्या नष्ट होणार, मानवतेचे शत्रू आज ना उद्या नष्ट होणार. बलात्कारी पीडितांना न्याय मिळाला हे म्हणायला जरा बरं वाटतं. बलात्कारी पीडितांना न्याय मिळाला हे म्हणायला जरा बरं वाटतं. स्वातंत्र्यात जगतोय आज, कधीकधी हेही खरं वाटतं. स्वातंत्र्यात जगतोय आज, कधीकधी हेही खरं वाटतं. पण आजपर्यंत सांगा लोकशाहीला किती तडे गेले. पण आजपर्यंत सांगा लोकशाहीला किती तडे गेले. निर्दयतेच्या खांद्यावरती मानवतेचेच मडे गेले. निर्दयतेच्या खांद्यावरती मानवतेचेच मडे गेले. समाजसुधारक भीम विचारांचे वारे देशभर वाहत असताना, समाजसुधारक भीम विचारांचे वारे देशभर वाहत असताना, पानसरे उगाच जाते काहीच दोष नसताना, पानसरे उगाच जाते काहीच दोष नसताना. सामान्यांच्या बुद्धीला विचार करायला जागा नाही, सामान्यांच्या बुद्धीला विचार करायला जागा नाही. बापू तुमच्या चरख्यात अहिंसेचा धागा नाही, बापू तुमच्या चरख्यात अहिंसेचा धागा नाही. या सृष्टीला सुंदर करण्यासाठी निसर्गाने माणूस पाठवला. या सृष्टीला सुंदर करण्यासाठी निसर्गाने माणूस पाठवला. पण माणसाने स्वार्थासाठी शेवटी माणूसच गोठविला. पण माणसाने स्वार्थासाठी शेवटी माणूसच गोठविला.
मानवशत्रूचे ग्रंथ जाळून टाका करून त्याची होळी. मानवशत्रूचे ग्रंथ जाळून टाका करून त्याची होळी. समता बंधुत्वाचे बीज पेरून दूर झाडा बंदुकीची गोळी. समता बंधुत्वाचे बीज पेरून दूर झाडा बंदुकीची गोळी. या सुंदर सृष्टीवरती वाहील कधी शुद्ध विचारांची हवा. या सुंदर सृष्टीवरती वाहील कधी शुद्ध विचारांची हवा. ए घटनेच्या शिल्पकारा, आम्हा पुन्हा एकदा अहिंसेचा बुद्ध हवा. ए घटनेच्या शिल्पकारा, आम्हा पुन्हा एकदा अहिंसेचा बुद्ध हवा. सादर करते कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो, ही छोटीशी कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ, मराठी कविता, महापुरुषांचे विचार ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा विशाल बर्फे मराठी कविता या यूट्यूब चॅनलला. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय, धन्यवाद.